स्थानिक पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अनुराग जैन पोलीस अधीक्षक वर्धा यांनी अंमली पदार्थ बाळगणाऱ्या आणि विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर धडक कारवाई करण्याचे स्थानिक गुन्हे शाखेस आदेशित केल्याने, त्या अनुषंगाने अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याची स्थानिक गुन्हे शाखेने धडक मोहीम राबवली असून, या दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा वर्धाचे पथक पोलीस स्टेशन वर्धा शहर हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून वायगाव ते वर्धा रोडवर बोरगाव मेघे वर्धा येथे सापळा रचून आरोपी नामे सुधांशु राजकुमार रामटेके, वय 20 वर्ष, राहणार सिद्धार्थनगर बोरगाव मेघे वर्धा आणि त्याच्या अल्पवयीन साथीदार त्याच्यावर NDPS कायद्याच्या तरतुदीचं तंतोतंत पालन करून रेड केला असता नमूद आरोपी आणि विधी संघर्ष बालक हे त्यांच्या ताब्यातील एका पांढऱ्या रंगाच्या सुझुकी मोपेडवरून गांजा अंमली पदार्थाची विक्रीकरिता वाहतूक करताना मिळून आले. सदर गांजाचा माल त्यांनी आरोपी शहाबाज चांद शेख, राहणार झाकीर हुसेन कॉलनी बोरगाव मेघे वर्धा यांच्याकडून खरेदी केल्याचं निष्पन्न झाल्याने जागीच जप्ती पंचनामा कारवाई करून आरोपी आणि विधी संघर्ष बालकाच्या ताब्यातून 1 किलो 107 ग्राम गांजा अंमली पदार्थ, मोपेड आणि दोन मोबाईलसह जुमला किंमत 1,57,140 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन आरोपी आणि विधी संघर्ष बालकाविरुद्ध पोलीस स्टेशन वर्धा शहर येथे NDPS कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे यांच्या निर्देशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सलाम कुरेशी, पोलीस अंमलदार अरविंद येनुरकर, रोशन निंबोळकर, रवी पुरोहित, गजानन दरणे, अभिषेक नाईक, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा यांनी केली. ब्युरो रिपोर्टर विशाल माथनकर, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.